पहिल्यांदा बिग स्क्रीनवर मुलगी म्हणून दिसेल.
हे खरं आहे की आपण खूप मागतो, आपल्या खूप एक्सपेक्टेशन्स असतात आणि खरंच ते पूर्ण होत नाही. पण नाही पूर्ण झाले म्हणून ते चिडून बसायचं असं गरजेचं नाही. नाही पूर्ण झाले it's okay, त्याच्या आपण तर खूप इच्छा आपण पुढे पूर्ण करतो. <laughs>
मी मुलांना फसवले अत्यंत घाण वाटतं ऐकायला.
आमच्या घरात ना सगळेजण घाण चहा करतात, फक्त तो एक चहा करतो. म्हणजे मी कोणाला म्हणू शकत नाही माझ्याकडे चहा प्यायला या.
ही मागणी नेहमीच असते आणि तो नाही पूर्ण करत.
किती बायकांना बोलायचं असतं. उशीखाली ठेव आणि झोप, म्हणजे तुला स्वप्नात सगळ्या इच्छा पूर्ण होतील एक एक करून. मला कोणीतरी हवं असं आहे की बेटा तू काम कर, मैं तेरे पीछे खडा हूं.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता मी आहे बाई ग या सिनेमाच्या टीमसोबत आणि माझ्यासोबत आहे स्वप्नील. स्वप्नील खूप छान दिसतोस तू नेहमीसारखाच. अ, <laughs> तुझ्या सगळ्या नायिकांनी खूप छान रिस्पॉन्स दिला याला आणि तितकाच छान तू बाई गच्या ट्रेलरमध्ये शेवटी स्त्री रूपामध्ये दिसला आहेस. तर मी मूवीबद्दल बोलेनच, पण आधी मला त्या रूपाबद्दल तुझ्याशी बोलायचं. म्हणजे इतकं गोड कसं कोणी दिसू शकतं? म्हणजे इतक्या सगळ्या सुंदर नायिकांना असं तू कॉम्प्लेक्स देऊ शकतोस, कसं काय जमू शकतं तुला?
नाही, मी ह्याच्या आधी टेलिव्हिजनवर अनेकदा स्त्री रूप परिधान केलं आहे. चित्रपटात कधी ते करण्याची संधी आली नाही. पण ज्या प्रकारची गोष्ट होते आणि ज्या पॉईंटला ती गोष्ट येऊन अडकते त्या पॉईंटला त्याच्याकडे दुसरा काही पर्याय नाही आहे लेडीज गेटअप करणं पलीकडे, आणि त्यामुळे तो ते करतो. आणि ते का कसं वगैरे तुम्हाला ते पिक्चरमध्ये कळेल. मला खूप मजा आली. मला इकडे आवर्जून उल्लेख आमच्या मेकअप अँड हेअरस्टाईल टीमचा करायचा आहे, कारण सुनील दादा आणि त्यांची टीम, त्यांनी ज्या पद्धतीने माझ्यावर आणि सागरवर मेहनत घेतली, कारण त्या फनी बायका नको होत्या, त्या अत्यंत ग्लॅमरस आणि खऱ्या वाटणाऱ्या मुली हव्या होत्या. तर ते म्हणजे कॉमेडी शोमध्ये पुरुषांनी बायका बनणं वेगळं आणि या चित्रपटात ते बेमालूम होणं अपेक्षित होतं. पण सुनील दादांनी त्यांच्या टीमनी खूप छान ते सगळं जुळवून आणलं. साक्षी आमची स्टायलिस्ट, तिने खूप त्याच्यावर काम केलं, कारण तसे कपडे मिळणं, ते मॅच करणं, त्याची कंटिन्युटी आणि लंडन, आणि खूप मजा आली. मला खूप मजा आली, कारण गोष्टीत ज्या पॉईंटला ते येतं ते इतका तो इतका इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे गोष्टीतला की ते बघताना मी आत्ता मला खूप इच्छा होती खरं तर तुम्हाला सांगायची की काय होतं आहे, पण ते मी सांगू शकत नाही, कारण मग गोष्ट फोडायला लागेल. पण त्यामुळे I am very excited की ते कसं वाटतंय लोकांना, आणि पहिल्यांदा बिग स्क्रीनवर मुलगी म्हणून दिसीन, सो लुकिंग फॉरवर्ड.
नक्कीच. आणि तू इतका खरा दिसतोस त्याच्यामध्ये, म्हणजे मला असं कळलंय की तू काही मुलांना सुद्धा तिथे फसवलंस, म्हणजे मुलं सुद्धा फसली आहेत तुझे असे छान एक्सप्रेशन्स पाहून. तर हे खरं आहे का?
मी मुलांना फसवले अत्यंत घाण वाटतं ऐकायला, तर तसं नाही आहे, पण पण
केलंय.
फ्लर्ट केले सरांनी.
आणि ते
सांगू ना, असे छान दोन हँडसम मुलं येत होते, त्यांनी सांगितलं टुंपा आता मजा घेतो आणि
हो, आणि ते फसले गेले याला महत्व आहे खरं तर, की ते फसले गेलेत.
म्हणजे तो गेटअप केलाय तर त्याची काहीतरी काहीतरी किडे व्हायला पाहिजेत ना. आणि युकेला होतो, शूट करत होतो आणि तसं आम्ही मॉलमध्ये शूट करत होतो, लाईव्ह लोकेशन होतं, खरा मॉल होता. क-, मग ते जे तुम्हाला त्याच्यात जे फिरंग किंवा जे फॉरेनर्स दिसतात ती खरा मॉलमध्ये फिरणारी लोकं होती. तर आम्हाला असं होतं की एक टेस्ट पण असते ना की गेटअप बरोबर झाला आहे का. तर आम्ही जाऊन मी आणि सागर त्यांना पत्ता विचारला, त्यांच्याशी फ्लर्ट केलं, बेमालूमपणे त्यांच्याशी बोललो, छान दिसताय वगैरे. मग ती त्यांनी फोन नंबर विचारला मला. ते सगळं झालं, म्हणजे जे अपेक्षित आहे ते सगळं झालं. आणि आम्हाला असं वाटलं की हां गेटअप वर्क होतोय.
कसलं भारी आहे, खूप छान. अ, पण त्याचप्रमाणे या सिनेमाचा कन्सेप्टसुद्धा मला खूप आवडला आहे की पाच जन्मातल्या बायका आणि त्यांच्या अपूर्ण इच्छा. अ, तुला किती छान वाटलं ही गोष्ट करताना, तुला किती आवडली आणि कसा होता तुझा एक्सपिरियन्स?
मला खूप मजा आली, कारण तू एकदम तू खूप छान मुद्दा मांडलास खरं तर. आम्ही कदाचित इतकं प्रमोट करतोय की आता हा मुद्दा अधोरेखित करणं आम्ही कदाचित विसरतोय किंवा राहून जातोय, पण मला मनापासून असं वाटतं की अत्यंत सुंदर गोष्ट आहे चित्रपटाची. कारण बेसिक तुम्हाला गोष्ट आवडली तर मग पुढे एक्झिक्युशन आणि सगळ्या गोष्टी येतात. काही काही तुम्हाला गोष्ट म्हणूनच पटली नाही तर तुम्हाला चित्रपट नाही आवडत. तर ही गोष्ट म्हणून इतकी भन्नाट वाटते मला. आ-, आमचे लेखक आणि दिग्दर्शक पांडुरंग जाधव सर, अ, त्यांनी ज्या पद्धतीने ही गोष्ट लिहिली आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी ती मग बांधली अ, चित्रपट रूपात, हे फार कमाल आहे. आणि मला फार भारी वाटते की मला हिरो म्हणून ही गोष्ट करता आली किंवा करता येते. मला फार आवडते या फिल्मची गोष्ट. It's a beautiful story.
Yes.
गोष्टीतच धमाल आहे. म्हणजे गोष्टी गोष्ट नुसती चार ओळीत गोष्ट सांगितली तरी हसू येतं.
आणि अ, तीच एक उत्सुकता जास्त आहे की आवडते कलाकार आहेत अ, सिनेमामध्ये, ती तर चांगली गोष्ट आहे, पण त्यासोबत वेगळा काहीतरी कन्सेप्ट आहे, हे खूप प्रेक्षकांना आवडणार आहे. पण आता अजून एक लास्ट क्वेश्चन मला तुला विचारायचा आहे की अ, नुकताच बाई ग सिनेमा, अ, बाई पण भारी देवा अ, सिनेमा येऊन गेला आणि मग त्यावरनंच हे बाई ग असं ठेवावं असं वाटलंय का, की काही वेगळा थॉट होता बाई ग या नावामागे?
अ, नाही, अ, एकतर बाईपण मागच्या वर्षी आला, बाईपणला आत्ता एक वर्ष पूर्ण झालं आहे. नाच गं घुमा नावाचं एक, अ, स-, चित्रपट आला. अ, चित्रपटाचं नाव बाई गं असणं हे लेखक दिग्दर्शकांचा कॉल आहे आणि तो चित्रपट जेव्हा लिहि-, लिहून होतो तेव्हा तो घेतला जातो. त्यामुळे, अ, तेव्हा तर हे सिनेमे रिलीज पण नव्हते झाले किंवा या सिनेमानी या सिनेमामुळे नाव ठेव, तर तो हा योगायोग आहे असं मला वाटतं. दुसरं असं की बाई गं ह्याची दोन प्रमुख कारणं मला वाटतात. एकतर बायका आहेत सहा म्हणून बाई गं, आणि जेव्हाही आपण फसतो किंवा अडकतो तेव्हा आपण एकतर आई गं म्हणतो नाही तर बाई गं म्हणतो की बाई गं इतका प्रॉब्लेम झाला असा. हा एक आपसूक येणारी ती टर्मिनॉलॉजी आहे आणि ते एक्सप्रेशन इथे वर्क होतंय. फक्त इथे पुरुष हे म्हणतोय, त्यांनी बाईच्या तोंडी हे शब्द येतात, बाई गं खूप अडकले मी आणि अमुक झालं, मग गॅसच गेला नाही, हे द-, इथे ते पुरुषाच्या तोंडी येते आणि काय येतंय ते तुम्हाला पिक्चर बघितल्यावर कळेल.
आणि अ, खूप मज्जा आली मला तुझ्याशी बोलून. तर आत्ता मी तुझ्या या सगळ्या नायिकांसोबत गप्पा मारणार आहे, सो मी तुझी रजा घेते आणि त्यांच्याकडे आता वळते.
Thank you.
अ, स्वप्नीलशी मनमोकळ्या गप्पा मारल्यानंतर मी आता त्याच्या सगळ्या नायिकांशी मस्त गप्पा मारणार आहे. पण त्याआधी मला आवर्जून हे म्हणायचं आहे की प्रेक्षकांसाठी हा सिनेमा खरंच खूप मोठी पर्वणी असणार आहे, कारण या सगळ्या सुंदरा, सगळ्या आपल्या आवडत्या नायिका या सिनेमामध्ये एकत्र आलेल्या आहेत. तर खरंच म्हणजे प्रेक्षकांसाठी खूप मोठी पर्वणी असं मी म्हणेन. आणि आता मी सिनेमाच्या विषयाकडे येईन की अ, गेल्या जन्मातल्या पाच जन्मातल्या पाच बायका आणि त्यांच्या अपूर्ण इच्छा. अ, मला थोडंसं आता प्रार्थना तुला आणि अदितीला आधी विचारायचं आहे की खरंच नवऱ्याने आपली ही इच्छा पूर्ण केली पाहिजे किंवा असा ब- इच्छा पूर्ण करणारा नवरा मिळावा असं खरंच वाटतंय का, किंवा असं नवऱ्याने करावं का?
कारण माझ्या खूप इच्छा आहेत. <laughs> सो खरं सांगू तर हे बघ, हवंच असतं ऑफकोर्स नवऱ्याने सगळ्या इच्छा पूर्ण कराव्या आणि त्या होत नाहीच. म्हणजे हे काय आम्ही असं काही फिल्ममध्ये म्हणतोय ते काही खूप वेगळं भाष्य करतोय असं नाही आहे. हे खरं आहे की आपण खूप मागतो, आपल्या खूप एक्सपेक्टेशन्स असतात आणि खरंच ते पूर्ण होत नाही. पण नाही पूर्ण झाले म्हणून काही चिडून बसायचं असं गरजेचं नाही. नाही पूर्ण झाले ते it's okay, त्याच्या पण तर खूप इच्छा आपण कुठे पूर्ण करतो. <laughs> So it doesn't matter. So you know पण मला असं वाटतं की मला जर तू स्पेसिफिकली विचारशील की कुठली अशी तुझी एक इच्छा जी तुला हवं आहे की तुझा नवरा पूर्ण करेन, तर मी असं म्हणेन की बाकी सगळ्या इच्छापेक्षा पण ना मला खरंच खूप हवं असतं की तो माझी तारीफ करेल. कुठल्या तरी काहीतरी माझ्या मी कुठले चांगले कपडे घातले का मी साडी नेसली असेल तर तो म्हणेल की अरे छान दिसतीयस, आणि तो कधीच म्हणत नाही. सो त्यामुळे <laughs> मला जरा असं होतं, ए प्लीज एकदा म्हण. आणि त्याचं असं असतं एवढं जग म्हणतंय आणि काय म्हणायची काय आहे तर आहे, पण तरी आपल्याला असं होत असतं ना की एकदा असं म्हणेल. सो I think ही इच्छा माझी नेहमीच असते त्याच्याकडनं, ही मागणी नेहमीच असते आणि तो नाही पूर्ण करत. <laughs>
अ, बघा, मला आमचं जेव्हा अफेअर आम्ही डेट करायला लागलो ना, तेव्हा त्यांनी मा मला म्हणाला की I cook वेल, मी छान स्वयंपाक करतो, तर मी तुझ्यासाठी काय करू. आणि तो नॉन व्हेजिटेरियन खूप छान करतो, पण तेव्हा मी I was always a vegetarian गेली अनेक वर्ष. तर त्यांनी उत्साहात माझ्यासाठी छोले आणि छान पुलाव केला होता आणि मी कुठून तरी शूटिंगवरनं आले घरी आणि मस्त मला असं सरप्राईज दिलं की, आणि I was like so impress की वा वा वा. आणि त्यानंतर तेव्हा म्हणजे चौदा वर्षापूर्वी एक पुलाव खायला घातला आणि एक छोले खायला घातले. त्यानंतर आत्ता आत्तापर्यंत त्यांनी असं विशेष असं स्वयंपाक छोले पुलाव कधी केला नाही. तर म्हटलं काय यार तू माझ्यासाठी हे केलं केलंस आणि त्यानंतर काहीच नाही, झाली पटली बायको. तर तो मग एक दिवस मी शूटिंगला निघाले होते आणि सकाळी असा डबा दिला हातात त्यांनी माझ्या, लवकर उठून त्यांनी माझ्यासाठी गाजर हलवा केला होता. सो मला असं वाटतं मधनं अधनं हे असे सरप्राईजेस त्यांनी द्यावेच मला, मला आवडतं. काही नाही फारसं, त्यांनी माझ्यासाठी सकाळी चहा चहा पण तो का सुंदर, आमच्या घरात ना सगळेजण घाण चहा करतात, फक्त तो एक चहा करतो. म्हणजे मी कोणाला म्हणू शकत नाही माझ्याकडे चहा प्यायला या, इतका घाण चहा करतो आमच्याकडे सगळे. म्हणजे जेवायला या पण चहा प्यायला येऊ नका. तो सुंदर चहा करतो, त्यामुळे मा चहा तरी करावा अशी माझी एक बारीक अपेक्षा आहे.
किती बायकांना बोलायचं असतं का? अ, मला मला तिचा किस्सा ऐकून अ, असं वाटलं की तिच्या नवऱ्याने जेव्हा गाजराचा हलवा तिच्यासाठी केला आणि ते सरप्राईज तिला दिलं, त्याच्यात अगदी कमी प्रमाणात साखर घातली पण नसेल इनफॅक्ट, असंच पकडूयात, तरीही तिला तो इतका गोड लागला असेल किंवा ते त्यामुळे ती ती त्याचं वर्णन पण करू शकत नाही असं मला जाणवलं आता.
नाही, मी हे सांगत होते की जरी ही इच्छा असली की तू माझी तारीफ करत नाही, तरी मला असं वाटतं की आमची जी फिल्म आहे ना त्याचा जो सब्जेक्ट का फिल्म बघितल्यावर नक्की माझा नवरा येऊन माझी तारीफ करेल असं मला वाटतंय. सो फिल्मचा सब्जेक्ट जो आहे की म्हणून आम्ही म्हणतोय की नवरा बायकोची फिल्म आहे आणि त्यामुळे ही फिल्म बघितल्यावर कुठेतरी ज्या इच्छा तुम्ही पूर्ण केल्या नसतील ना त्या तुम्हाला बायकोला जाऊन तुम्हाला असं वाटेल की एकदा जाऊन बोलू का, तिची ती इच्छा पूर्ण करू. I am sure.
आणि मला त्या दिवशी त्यांनी काय म्हटलं, अरे हे पण नाही. मी म्हटलं आत्ता तू त्या विषयाची फिल्म केली आहेस, तू एक काम कर, रोज एक इच्छा घे, ती लिही, उशीखाली ठेव आणि झोप, म्हणजे तुला स्वप्नात सगळ्या इच्छा पूर्ण होतील एक एक करून.
मस्त मस्त, तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. आणि प्रार्थना, मला वाटतं की हा इंटरव्ह्यू पाहिल्यानंतर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुझी खूप तारीफ होणार आहे घरी, तर आपण अशी इच्छा नक्की ते व्यक्त करूयात. आणि आता मी तुम्हाला दोघींकडे येणार आहे की तुमच्या इच्छा काय आहेत, की माल माझा नवरा असा असावा किंवा त्यांनी माझं हे ऐकावं, हे करावं, हे करू नये.
सो मला असं आहे की इच्छा तर जे जे मला हवं आहे ते मी स्वतःच घेते, कारण I am independent. <laughs> Sir मला काहीतरी बॅग हवी असेल किंवा गॉगल हवा असेल तर ते मी घेऊ शकते. पण मला असं कोणीतरी हवं आहे की जो मला सपोर्ट त्यांनी केलं पाहिजे, ज्या मी कारण अंडरस्टँडिंग खूप गरजेचं आहे. मला कोणीतरी हवं असं आहे की बेटा तू काम कर, मैं तेरे पीछे खडा हूँ, असं मला कोणीतरी हवं आहे की मी जे पण केलं ना <laughs> thank you, त्या त्यांनी फक्त फक्त पाठीमागे माझा हात ठेवाय आणि आप आगे बढो, मैं खडा हूँ, फक्त एवढंच.
तुझ्यासाठी असतो.
अम, माझ्या अपेक्षा म्हणण्यापेक्षा मला जनरली असं वाटतं की सी, जिकडे प्रेम असेल तिकडे प्लस मायनस गोष्टी प्रत्येकाकडे असतातच. तर समोरच्याकडे काही मायनस म्हणजे आता सपोज प्रार्थनाच्याच हबीचं घे की तो तारीफ नाही करत. माझ्या आयुष्यात जर असं असेल तर मी त्याला म्हणेल, ऐक ना, मला सांग हं, मी कशी दिसते, नाही तर तू फटके खाशील किंवा काय, किंवा मला पाहिजे म- आणि मी छान नाही दिसले तरी तसं मला सांग की आज तू चांगली दिसत नाहीयेस, पण हे सांगायचं हं मला. सो हे हे एक गोष्ट झाली. किंवा काही अ, अजून अपेक्षा असतील तर मी तुला सांगेल की हे कर किंवा हे नको करू. आणि जे अ, नाही अ, म्हणजे मायनसमध्ये असणारच काही गोष्टी, तेवढं अंडरस्टँडिंग असेल. आणि see, we are modern girls किंवा या करंट एरामध्ये आपण तेवढी आपल्याकडे तरी समज असते की you know आता सपोज त्या तो मला सपोर्टिव्ह असेल किंवा त्याने समजून घ्यावं वगैरे, अशा काही अपेक्षा जर असतील ना तर तेवढं सिलेक्टिव्ह तर आपण असतोच, आपल्याकडे ऑप्शन्सही तेवढे असतात. सो हां हां एक्झॅक्टली. म्हणून ते मायनस जे काही असेल तर ते प्लसमध्ये करण्याचंही आपलंही कर्तव्य असतं त्या नात्यामध्ये आणि ते असेल तर मला वाटतं होऊन जाईल.
नक्कीच. तुमच्या इच्छा दोघींच्याही पूर्ण होत. आणि पण तू जसं एक सांगितलंस ना की अ, जसं प्रार्थनाची कंप्लेंट होती, पण मी सांगेन की नाही मला सांग मी कशी दिसतेय. तुला माहिती मला सेम झलक ट्रेलरमध्ये तुझे म्हणतेस ना बायको आहे मी याची, मला जाणवलं आत्ता ते. म्हणजे मला असं वाटतं की परफेक्ट किती निवडून गेलंय.
त्याचं श्रेय आमच्या ते त्याचं श्रेय आमच्या डिरेक्टरला जातं, because प्रत्येकाचं कास्टिंग त्यांनी इतकं व्यवस्थित आणि इत्तमभूत माहिती देऊन केलेलं आहे. त्यामुळे मी जसं माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये म्हणते की मला हे म्हणजे मी जेव्हा मला पहिल्यांदा त्यांचा फोन आला होता की अशी अशी फिल्म आहे, ही वन लाईन आहे, त्यांना मी लगेच होकार दिला होता. मी त्यांना विचारलंही नाही याच्यातलं कुठलं कॅरेक्टर मी करणार आहे, तुम्ही मला करणार, कुठल्या याच्यामध्ये कास्ट करणार आहे. मी त्यांना उलट असं म्हणाले होते, यापैकी कुठल्याही बायकोचं कॅरेक्टर तुम्ही मला दे द्याल त्याच्यावरच माझा विश्वास आहे, because तुमचं विजन मी नक्की फॉलो करेन. आणि त्यांनी ते मला दिलं. सो
खूप छान आणि खूप अ, तुमचं कास्टिंग वगैरे तर अगदी उत्तम झालेलं आहे. पण आता तुम्ही त्या पाच जणींमध्ये पाच पाच वेगवेगळे फ्लेवर्स तुम्ही दाखवलेत त्याच्यामध्ये, तर हे करताना किंवा एकत्र तुम्ही इतक्या सगळ्या जणी एकत्र काम करण्याचा आणि या मूवीचा एक्सपिरियन्स कसा होता, मला थोडक्यात थोडक्यात प्रत्येकीकडनं ऐकायचं आहे.
अ, <clears throat> पहिली गोष्ट तर अम, मला <laughs> सहा हां सहा मुली होत्या. हां, तर पहिली गोष्ट हे की अ, <laughs> पहिली गोष्ट आहे की अ, मला मा मी विदर्भाची आहे आणि मला ते लँग्वेज यूज करता आली त्याबद्दल मला खूप अ, भारी वाटलं, कारण माझी खूप इच्छा होती की ती लँग्वेज मी वापर वापरली पाहिजे आणि ते मला अ, ते करायला मिळालं, त्या त्यात मला खूप आनंद झाला.
प्लीज.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मी खूप अ, दिवसांपासून असा एक प्रोजेक्ट शोधत होती की जेव्हा अम, याच्या अगोदर मी जो पिक्चर केलेला त्या त्यानंतर मी टाईपकास्ट झाले होते shikari नंतर. तर मी मला असा चित्रपट हवा होता की लोकांनी मला त्या नजरेने नको पाहायला आणि ॲज अन ॲक्ट्रेस पण त्यांनी मला माझ्याकडे बघावं असं माझं मला करायचं होतं. आणि अ, तिसरी गोष्ट म्हणजे की अ, प्रत्येक ॲक्टरला असं असतं की कुठला एक असा सिनेमा करावा ज्यांनी ऑडियन्सपर्यंत एक सोशल मेसेज जातो. आणि हा चित्रपटाचा एक सोशल मेसेज खूप चांगला आहे की आता तुम्ही जे बघताय की इतके डिवॉर्स किंवा ब्रेकअप्स होत आहे आणि अ, आमचा पिक्चरचा मेसेज पण तोच आहे की कसं तुम्ही नातं चालून घ्यायचं, समोर कसं कसं टिकून घ्यायचं. तर I am very fortunate की मला असा सब्जेक्ट मिळाला की माझ्या फॅन्सला किंवा माझ्या ऑडियन्सला जे मला पसंत करतात त्यांना मी माझ्या ॲक्टिंग माध्यमवरून एंटरटेन त्यांना मी हे मेसेज पोहोचू शकले. आणि चौथी म्हणजे की स्वप्नील सर होते तर <laughs> ते एक ड्रीम पूर्ण झालं आहे. So yes.
मला मजा आली हा चित्रपट करायला. खूप वर्षांनी मी चित्रपट केला. मुळात काय आहे ना, अनेक वर्ष मालिका करत होते, नाटकाशी संबंध होता, पण चित्रपटात ही टाईपकास्ट तरी झाली, मला कास्टच करत नव्हते कोणी. <laughs> सो मला असं वाटलं की हीच एक संधी आहे ज्याच्यातून आपण सांगूया लोकांना की मी पुन्हा चित्रपट करायला लागले आणि पुन्हा काम करायला लागले चित्रपटातून. आणि याच्या आधी जे काही चित्रपट केले अनेक वर्षांपूर्वी ते थोडेसे वेगळ्या ढंगाचे होते, तद्दन कमर्शियल आणि फॅन्टसी ह्या प्रकारातला हा मला असं वाटतं पहिलाच चित्रपट आहे माझा. सो मला तो करायला समाधान मिळालं, मजा आली. आणि विनोदी असला तरी विनोद निर्मिती कुठे केलेली नाही आहे, कॅरेक्टर्सच्या वावरण्यातून, वागण्यातून आणि सिच्युएशन्समधून निर्माण झालेली कॉमेडी आहे आणि ती बघायला लोकांना नक्कीच आवडते. विनोद निर्मिती केली की तो विनोद फुसका झाल्यासारखा वाटतो. But I enjoyed working with Swapnil of course after so many we म्हणजे खूप वर्षानंतर मी काम केलं, त्या it's been a long. Prarthana भेटली या चित्रपटाच्या निमित्ताने, नम्रतासारखी गोड मुलगी भेटली, नेहा मिळाली नाही, <laughs> माझा पठाण आहे तो, क्यूट पठाण. आणि दीप्ती बरोबर पुन्हा एकदा डेली सोपनंतर काम केलं. सुकुताई तर काय सगळ्यांची लाडकीच आहे. सो ओव्हरऑल एक पॅकेज म्हणतो ना हा चित्रपट, जिधर ड्रामा आहे, इमोशन्स आहेत, डान्स आहेत, गाणी आहेत, कॉमेडी आहे, सिरियस आहे, फन आहे, लंडनसारख्या शहरात घडणारी गोष्ट आहे. सो एक कम्प्लीट पॅकेज जे आम्ही या चित्रपटाचं प्रमोशन करताना नेहमी म्हणतो की दिमाग बाजूला ठेवून जा, पण तुमचं मन नक्की बरोबर घेऊन हा चित्रपट बघायला जा.
नाही, अगदी ती म्हणाली तसंच आहे, एकदम कम्प्लीट पॅकेज आहे. याच्यामध्ये माझ्यासाठी असं आहे की फॅन्टसी सिनेमा मी पहिल्यांदा करते, ज्याच्यामधली वेगळी गंमत असते. म्हणजे मी वंशवेल सिनेमा केला होता, त्याच्यामध्ये असं भासवलं होतं की ह्या फॅन्टसी सिनेमा आहे, पण at the end realistic touch आहे त्याला. हा सिनेमा बाई गं हा कम्प्लीट फॅन्टसी आहे. याच्यामध्ये माझी भूमिका कोल्हापूरची मुलगी लवंगी, you know, तर तडकाफडकी ती मुलगी कोल्हापूरची दाखवली आहे आणि साठ सत्तरच्या दशकातलं असल्या कारणामुळे तो गेटअप मला करायला मिळाला आहे. आणि मला असं वाटतं की पिरियॉडिक ड्रामा असल्या कारणामुळे लोक प्रत्येक वय वयोगटातले व लोक याला खूप व्यवस्थित एन्जॉय करतील आणि ते एंटरटेनमेंट त्यांच्यासाठी डेफिनेटली असणार आहे. त्यामुळे बाई गं हा cinema definitely super duper hit होणार आहे अशी खूप खात्री वाटते.
ॲक्च्युली खरं सांगू तर म्हणजे मी जेव्हा लोकांना असं म्हणते की नाही माझी सहा वर्षानंतर फिल्म आली, तर लोकांनाही खरं वाटत नाही की अरे मे बी तू म्हणजे तू दिसतेस ना सर सतत, पण सिनेमा म्हणून आणि because माझी माझी तुझी शो खूप हिट झाला, त्यामुळे सतत लोकांच्या म्हणजे प्रेक्षकांना सतत मी दिसत राहिले छोट्या पडद्यावर आणि त्यामुळे ते कळलं नाही. पण खरं सांगू तर तेव्हा आहे ना मुद्दामून एक ब्रेक घेतला होता, कारण मला असं वाटत होतं आता खूप टाईपकास्ट नको व्हायला परत, टिपिकल ज्या रोमॅन्टिक फिल्म्स मिळत होते त्यातनं अ, वेगळं काहीतरी करीन म्हणून मी ही आईची भूमिका मला छोट्या मुलीची सिरियल घेतली. पण तोही आमचा रोमॅन्सच <laughs> लोकांना आवडला. आणि आत्ता मला असं वाटलं होतं आता ह्या सिनेमात सहा बायका आहेत तर ऑफकोर्स माझ्या हाती एवढा रोमॅन्स लागणार नाही, त्यामुळे आम्ही सहा बायका तो you know वाटून घेऊ. पण अम, मला डिरेक्टर सर म्हणाले की तुला कास्टच म्हणून करतोय की मितवामध्ये तुझा रोमॅन्स दिसला नव्हता स्वप्नील बरोबर, सो ह्याच्यात दिसेल. सो <laughs> त्यामुळे अ, मला असं वाटतं की माझ्या प्रेक्षकांना मला असं बघायला आवडतंय आणि अ, मी तेच त्यांना द्यायचा प्रयत्न करते वेगवेगळ्या पद्धतीने. आणि I am sure यावेळेला पण ही पद्धत वेगळी आहे, कारण यावेळेला मी एकटी नाही आहे, तर या सहा सहाही जणी आहेत माझ्याबरोबर. आणि त्यामुळे ऑफकोर्स या फिल्ममध्ये एक वेगळी मजा आहे. सगळ्यांनी सांगितलं त्याप्रमाणे एक फॅन्टसी तर आहेच आहे, पण मुळात सब्जेक्ट खूप छान आहे. आणि माझ्याकडे अण्णा आ- जेव्हा डिरेक्टर सर हा सब्जेक्ट घेऊन आले तेव्हा ऑफकोर्स माझ्या डोक्यात पण असं होतं की अरे काय करू, एक कॅरेक्टर म्हणजे छोटं कॅरेक्टर आहे, मग मी करू की नको करू, सहा दुसऱ्या हिरोईन्स आहेत. पण अगेन मला असं वाटलं तो सिनेमा म्हणून इतका कमाल आहे ना की तो माझ्या प्रेक्षकांना आवडेल. सो एवढ्या मोठ्या सिनेमाचा एक छोटासा भाग व्हायला मला आवडेल आणि तेच मी व्हा- व्हायचा प्रयत्न केला आहे. हो हो I know, viral.
कमाल दिसली.
A thank you thank you thank you. हो, आत्ताच जस्ट रिलीज झालं आहे. सो ते कमाल नाचली आहे ती नेहा, त्यामुळे फुल पॅकेज आहे फिल्ममध्ये, सगळ्याच गोष्टी आहे, म्हणजे तुम्ही काहीही मिस नाही करणार. सो त्यामुळे बारा अ, जुलैला आमची फिल्म रिलीज होती आहे बाई गं, पाहायला विसरू नका.
मस्तच आहे, खूप उत्सुकता वाढली आता यानंतर तर. आणि तुम्ही सहा जणी, स्वप्नील आणि इतकी छान गोष्ट आहे, त्याच्यामुळे प्रेक्षक सिनेमागृहात जाऊनच हा सिनेमा नक्की पाहतील. आज खूप छान गप्पा मारल्या तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत, त्यामुळे खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांना आणि बाईसाठी प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Much.